आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. Grievance पिरियड हा लवकरच सुरू होतोय, तर आपल्याला आज समजून घेऊया की Grievance पिरियड नेमकं काय आहे, Grievance पिरियडमध्ये कोणी काय ॲक्शन घेतली पाहिजे आणि या Grievance सेक्शनमध्ये आपल्याला काय करायचं आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढे इंजिनिअरिंग ॲडमिशन रिलेटेड सर्वच्या सर्व लेजिट अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर भेटत राहणार आहेतच. सो लक्षात घ्या, येत्या म्हणजे 19 तारखेपासून जे आहे तुमचा Grievance पिरियड चालू होतोय. सो मी Grievance पिरियडला सोप्या भाषेत म्हणू तर ते एक करेक्शन विंडो तुमच्यासाठी सुरू होतीये. सो Grievance हा शब्द जेव्हा आपण ऐकतो, Grievance ऐकतो, तेव्हा थोडासा एक डिफिकल्ट शब्द वाटतो, पण त्याचा सोपा शब्द तुम्ही म्हणू शकता करेक्शन विंडो. सो हे करेक्शन विंडो काय समजून घ्या. लक्षात घ्या, बऱ्याचदा काय होतं, आता पहिली गोष्ट समजून घ्यायची गरज काय, सो तुम्हाला याचा इम्पॉर्टन्स समजेल. लक्षात घ्या, तुमचे जे रँक्स बनवले जातात यामध्ये खूप साऱ्या गोष्टी कन्सिडर केल्या जातात, कारण 99 पर्सेंटाईल किंवा 95 पर्सेंटाईल फक्त तुम्हाला एकाला नाहीये, कित्येक मुलांना सेम पर्सेंटाईल असणार आहे. सो मग जेव्हा सेम पर्सेंटाईल असतं तेव्हा मग कोणाला पुढे आणि कोणाला चांगला रँक आणि कोणाला मागचा रँक द्यायचा हे कसं डिसाईड केलं जातं, तर तुमच्या मग पर्सेंटाईलवर डिसाईड केलं जातं. पहिले तुमचं टोटल पर्सेंटाईल, त्याच्यानंतर तुमचं मॅथ्सचं पर्सेंटाईल, त्याच्यानंतर फिजिक्सचं पर्सेंटाईल, त्याच्यानंतर केमिस्ट्रीचं. पण कित्येकदा असं होणार आहे की हे सेम सेम असणार आहे. मग त्याच्यावर ऑप्शन काय, तर त्याच्यावर काय केलं जातं, तुमचे HSC चे मार्क्स सुद्धा कन्सिडर केले जातात. मग काही काही जणांचे बोर्डाचे मार्क्स सुद्धा सिमिलर असू शकतात. बोर्डच्या मार्क्स नंतर मे बी मग त्याच्यातले सुद्धा मॅथ्स, केमिस्ट्री हे सब्जेक्ट कन्सिडर करून एक सिक्वेन्स बनवला जातो आणि त्याप्रमाणे तुम्हाला एक स्टेट मेरिट दिलं जातं. त्याच्यावरून आपल्याला कळतं की सपोज 2 लाख रजिस्ट्रेशन झालेले असतील तर 2 लाखामध्ये मी कुठं स्टँड करतो आणि त्याच्यावरून खूपसे पिक्चर आपल्याला क्लिअर होत असते. मग हे Grievance बनवताना किंवा ही जी मेरिट लिस्ट आपण बनवलेली आहे किंवा CET sale आपल्याला बनवतोय तेव्हा एवढ्या मायन्यूट गोष्टी त्यांनी विचार केलेल्या आहेत. आणि जर तुम्ही समजा चुकून मला मॅथ्समध्ये 50 मार्क आहे आणि तुम्ही 55 टाकून दिले, ठीक आहे, तर याचा अर्थ काय की तुम्ही स्कॅम करताय, याचा अर्थ काय तुम्ही फॉल्स इन्फॉर्मेशन देताय, याचा अर्थ काय की तुम्ही चुकीचा डेटा भरलाय, त्याच्यामुळे तुम्ही एक 10-15 मुलांच्या मेरिटवर पुढे येताय. त्याच्यामुळे काय असतं की हे Grievance पिरियड खूप इम्पॉर्टंट असतो. सो CET sale एकदा तुमच्यासाठी रँक, तुमचं तिथे नाव येईल, तुमचे सगळे डिटेल्स तिथे येतील, मार्क्स वगैरे सगळ्या गोष्टी ज्या CET सेलला वाटतात की महत्वाच्या आहेत, ज्याच्याप्रमाणे तुमची रँक डिसाईड केलेली आहे, ते सगळं CET sale एका PDF मध्ये तुम्हाला देणार आहे. सो तुम्हाला व्हेरीफाय करायचं की माझे मॅथ्सचे मार्क्स करेक्ट आहेत का, केमिस्ट्रीचे करेक्ट आहेत का, फिजिक्सचे करेक्ट आहेत का, माझं नाव करेक्ट आहे का, माझे डॉक्युमेंट्स करेक्ट आहेत का, जे काही मी केलेलं आहे ते सगळं करेक्ट आहे का. जर त्यात एकही तुम्हाला चूक वाटत असेल तर तुम्ही आता ते चेंज करून फायनल करू शकता, सगळं तुम्ही एडिट करू शकता, नावापासून ते पूर्ण मार्क्स पर्यंत, डॉक्युमेंट्स पर्यंत सगळं. सो यालाच आपण म्हणत असतो Grievance पिरियड. सो आता याच्यामध्ये महत्वाच्या गोष्टी काय आहेत की 19 ते 21 तारखेपर्यंत हा पिरियड असणार आहे. सो यामध्ये तुम्हाला काय करायचंय की जर तुम्ही ऑनलाईन व्हेरिफिकेशन केलं असेल तर ऑनलाईन, ऑफलाईन असेल तर FC सेंटरवर जाऊन तुम्हाला समजा आता तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे की तुम्ही EWS document तुम्ही समजा रिसिप्ट अपलोड केली होती, आता तो तुमच्याकडे डॉक्युमेंट आलेला आहे तर तुम्ही Grievance पिरियडमध्ये तो डॉक्युमेंट री अपलोड करू शकता.
तुमचं नॉन क्रिमिलेयरचं रिसिप्ट अपलोड केले, ते आता आलेलं आहे डॉक्युमेंट, तर तुम्ही ते अपलोड करू शकता. तुमचं नाव चुकलं असेल तुम्ही ते चेंज करू शकता. तुमचा दुसरा बाकी छोटा मोठा काहीही चेंज करायचं असेल तर हा चेंज तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटतं की हे चुकलंय किंवा काही मुलांचं मायनॉरिटी ऍड करायचं राहिलेलं असतं, काही मुलांचं डिफेन्स कोटा ऍड करायचा राहिलेला असतो. सो हे सगळंच्या सगळं तुम्ही इथे चेंज करू शकता किंवा तुम्ही बदलू शकता. सो हे तुमच्यासाठी लास्ट अपॉर्च्युनिटी असणार आहे. मी याला Grievance पिरियडच्या जागी म्हणू शकतो की करेक्शन विंडो याला म्हणता येणार आहे. मग याच्यानंतर काय होतं, तर आता एक मेरिट लिस्ट जी देणार आहे तुम्हाला, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट देणार आहेत, ती करंट डेटावर आहे. आता मग त्याच्यानंतर मुलं चेंजेस करतील, काही मुलांचा डेटा चुकलेला असेल, काही मुलांना वाटेल की माझं मेरिट वर खाली आहे, जे काही तुम्हाला चेंजेस हवे आहेत ते सगळे चेंजेस झाल्यानंतर पुन्हा 24 तारखेला एक फायनल मेरिट लिस्ट येणार आहे आणि त्याच्यानंतर आपले कॅप राऊंड जे आहेत ते सुरू होणार आहेत. मग कॅप राऊंड म्हणजे काय की त्याच्यामध्ये तुम्हाला कॉलेजचे ऑप्शन्स भरायचे आहेत, ठीक आहे. सो कॉलेजचे ऑप्शन्स तुम्हाला सिक्वेन्स वाईज 0 to 100 number, 300 number पर्यंत, म्हणजे COEP, CS, PICT, CS असा पूर्ण सिक्वेन्स तुम्हाला द्यायचा आहे, ज्याला आपण प्रेफरन्स ऑर्डर म्हणतो. त्यावर आपण नक्की डिस्कस करूया की ही लिस्ट कशी असली पाहिजे, कशी बनवायची, काय नाही. पण हे तुम्हाला कधी करायचं आहे, 25 तारखेनंतर. एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामधलं आता काय होतं, माझं 16 मार्क आहेत, मी 17 टाकले, मला 55 मार्क आहेत, मी 56, 55 होते, 56 टाकले. लक्षात घ्या, हे सगळं व्हेरीफाय तर तुमचं झालेलं आहे. याच्यानंतर ज्या दिवशी तुम्ही कॉलेजमध्ये ऍडमिशनला जाणार आहे, पुन्हा कॉलेज प्रत्येक छोट्यातली छोटी गोष्ट, पुन्हा छोट्यातला छोटा डॉक्युमेंट पूर्णपणे व्हेरीफाय करणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर काहीही आढळून आलं की तुमच्या बोर्डमध्ये मार्क्स समजा 58 आहेत आणि तुम्ही टाकलेत 59, तुमचं ऍडमिशन त्या क्षणी कॅन्सल होणार आहे. त्याच्यामुळे Grievance पिरियडमध्ये दोन गोष्टी आहेत. प्रोव्हिजनल मेरिट आल्यावर आपल्या डिटेल्स सगळ्या छोट्यातल्या छोट्या डिटेल्स चेक करायच्यात, सगळं क्रॉस व्हेरीफाय करायचं की माझं बरोबर आहे का, आणि जर सगळं बरोबर असेल तर फायनल रँकची वाट बघायची आहे. आणि जर काही चेंज करायचे असतील, काही डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड करायचे राहिले असतील, तुम्ही ते करू शकता. तुमचं समजा काही नाव वगैरे चुकले ते करू शकता, काही स्कोर्स वगैरे अपडेट करायचे ते करू शकता. आणि ते मात्र कीनली अपडेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढे भविष्यामध्ये त्रास होणार नाहीये. I hope तुम्हाला हे Grievance पिरियड आता जो येतोय त्याच्या पूर्ण गोष्टी समजल्या असतील. Grievance पिरियडमध्ये कोणाला काय करायचं हे पण तुमच्या लक्षात आलं असणार आहेच. लवकरच आपला कोडिंग कोर्स सुद्धा येतोय. सो ज्या मुलांना फर्स्ट इयरमध्ये आता तुम्ही सगळेजण CS, IT, AI, ENTC घेताय, पण हे सगळ्या ब्रांचेस तुम्ही घेताय IT मध्ये करिअर घडवण्यासाठी किंवा IT चे जॉब्स मिळवण्यासाठी, आणि ते जॉब्स मिळवण्यासाठी तुम्हाला लागत असते कोडिंग. कोडिंग शिवाय काहीही होणार नाहीये. सो ज्या मुलांना असं वाटतं की मला आत्तापासून शिकायचंय, मला आत्तापासून मराठीमध्ये कोडिंग शिकायची आहे, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. आणि आम्ही आत्तापासूनच मे बी या 1 ते 2 दिवसामध्ये बॅच लॉन्च होणार आहे आणि लवकरात लवकर बॅच सुरू करून आपण तुम्ही कॉलेजला जाण्याआधी आपण एक 2 ते 3 चॅप्टर्स कंप्लीट करून घेणार आहेतच. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.